Mumbai च्या आझाद मैदानात गेल्या 4 दिवसांपासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाले आहे. मराठा समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली लाखो मराठा बांधवांनी एकजुटीने केलेल्या या लढ्याने सरकारला झुकायला भाग पाडले. 29 ऑगस्ट पासून सुरू असलेल्या या आमरण उपोषणाला मोठे यश मिळाले असून सरकारने जरांगे यांच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या आहेत. मात्र काही मागण्या अजूनही अपूर्ण राहिल्या आहेत आणि मराठा समाजाला मिळालेले आरक्षण कायदेशीर पातळीवर टिकेल की पुन्हा न्यायालयात रद्द होईल याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. या आंदोलनाच्या यशाची कहाणी, मागण्या, त्यावर मिळालेले तोडगे आणि राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maratha समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे यासाठी Manoj Jarange Patil यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने आंदोलने केली आहेत. Mumbai च्या आझाद मैदानात 29 ऑगस्ट पासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. या आंदोलनाला हजारो मराठ्यांचा पाठिंबा मिळाला आणि मुंबईत लाखो आंदोलक एकवटले. सरकारवर दबाव वाढत असताना मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे आणि उदय सामंत यांनी जरांगे यांची भेट घेतली. त्यांनी सरकारचा अंतिम मसुदा सादर केला, ज्यामध्ये बहुतांश मागण्यांवर तोडगा काढण्यात आला आहे. जरांगे यांनी या यशानंतर जिंकलो रे राजा हो, तुमच्या ताकदीवरच आपण जिंकलो अशी घोषणा करत मराठा समाजाला जल्लोष करण्याचे आवाहन केले. Manoj Jarange Patil यांनी सरकारसमोर एकूण 8 प्रमुख मागण्या ठेवल्या होत्या. यापैकी बहुतांश मागण्यांना सरकारने मान्यता दिली आहे, तर काही मागण्यांवर पुढील काही काळात निर्णय घेतला जाणार आहे. आता जरा या मागण्या आणि त्यावर मिळालेले तोडग्यांबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम Hyderabad Gazette ची अंमलबजावणी. मागणी होती मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे यासाठी Hyderabad Gazette लागू करावे. त्यावर तोडगा, सरकारने Hyderabad Gazette च्या अंमलबजावणीसाठी तातडीने शासकीय आदेश म्हणजेच GR काढण्याचे मान्य केले आहे. गावातील, कुळातील किंवा नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळाले असल्यास चौकशी करून त्यांना प्रमाणपत्रे दिले जाईल. हा मराठा समाजासाठी मोठा विजय मानला जात आहे. मग Satara आणि औंध गॅजेटची अंमलबजावणी. मागणी होती सातारा संस्थान आणि औंध गॅजेटच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळख द्यावी. त्यावर तोडगा काढण्यात आला. ह्या गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी कायदेशीर बाबी तपासल्या जातील. यात काही किचकट कायदेशीर गोष्टी असल्यामुळे सरकारने 15 दिवसांची मुदत मागितली होती, परंतु Jarange Patil यांनी 1 महिन्याची मुदत दिली आहे. यामुळे ही मागणी पूर्ण होण्यासाठी आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. मग मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत. मागणी होती आंदोलनादरम्यान मराठा आंदोलकांवर दाखल झालेले सर्व गुन्हे तातडीने मागे घ्यावेत. त्यावर तोडगा निघाला. सरकारने बहुतांश गुन्हे मागे घेतले असून उर्वरित गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्याचे आश्वासन दिले आहे. काही गुन्ह्यांसाठी न्यायालयात जावे लागेल असेही सरकारने स्पष्ट केले आहे. मग आंदोलनात बलिदान गेलेल्यांच्या वारसांना मदत आणि नोकरी. मागणी होती मराठा आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी द्यावी. त्यावर तोडगा निघाला. आतापर्यंत 15 लाख रुपये आर्थिक मदत देण्यात आली आहे आणि उर्वरित कुटुंबांना एका आठवड्यात मदत जमा होईल. तसेच शैक्षणिक पात्रतेनुसार राज्य परिवहन मंडळ, MIDC आणि महावितरण सारख्या महामंडळांमध्ये नोकऱ्या दिल्या जातील. मग 58 लाख कुणबी नोंदी ग्रामपंचायतीवर लावाव्यात. मागणी होती सापडलेल्या 58 लाख कुणबी नोंदींचा रेकॉर्ड ग्रामपंचायतींवर लावावा आणि जात पडताळणी प्रमाणपत्र तातडीने द्यावेत. त्यावर तोडगा निघाला. उपसमितीला न्यायिक अधिकार देण्यात आले असून दर सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन अर्ज निकाली काढली जातील. ग्रामपंचायतींवर या नोंदी लावण्याचेही आश्वासन देण्यात आले आहे. मग शिंदे समितीला कार्यालय आणि वंशावळ समिती गठीत करावी. मागणी होती शिंदे समितीला तालुका स्तरावर कार्यालय आणि वंशावळ समिती स्थापन करावी. त्यावर तोडगा आहे. शिंदे समितीला कार्यालयासाठी जागा देण्यात आली आहे आणि वंशावळ समिती गठीत करण्याचे मान्य करण्यात आले आहे. मग मोडी आणि फारसी लिपी अभ्यासक नेमावेत. मागणी होती मोडी आणि फारसी लिपी अभ्यासक नेमून कुणबी नोंदी शोधण्याची काम करावे. त्यावर तोडगा निघाला. सरकारने अभ्यासकांना मानधन देऊन काम करण्यास सांगितले आहे, परंतु जरांगे पाटील यांनी मानधनाशिवायही नोंदी शोधण्यात तयारी दर्शवली आहे. मग मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR. मागणी होती मराठा आणि कुणबी एकच असल्याचा शासकीय आदेश म्हणजेच GR काढावा. यावर तोडगा निघाला. ही प्रक्रिया किचकट असल्याने सरकारने 1 महिन्याची मुदत मागितली होती, परंतु जरांगे यांनी 2 महिन्यांची मुदत दिली आहे. सगळे सोयरे धोरणाबाबत 8 लाख हरकती आल्याने यावरही विचार सुरू आहे. जरी बहुतांश मागण्या मान्य झाल्या असल्या तरी काही मागण्यांवर तातडीने कार्यवाही झालेली नाही. विशेषतः मराठा कुणबी एकच असल्याचा GR आणि Satara व औंध गॅजेटची तातडीने अंमलबजावणी या मागण्यांवर सरकारने अधिक वेळ मागितला आहे. यामुळे मराठा समाजाला पूर्ण आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी अजून काही काळ प्रतीक्षा करावी लागेल.
तसेच सगळे सोयरे धोरणाबाबतच्या हरकतींचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही, ज्यामुळे मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून पूर्ण आरक्षण मिळण्यात अडचणी येऊ शकतात. सध्याच्या घडीला मराठा समाजाला 10% स्वतंत्र SEBC आरक्षण देण्यात आले आहे, जे महायुती सरकारने 2024 मध्ये लागू केले होते. हे आरक्षण सध्या सर्वोच्च न्यायालयात कायम आहे. मात्र जरांगे यांची प्रमुख मागणी ही मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची आहे, ज्यामुळे कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावर मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातील 27% आरक्षणाचा लाभ मिळू शकेल. Hyderabad Gazette च्या अंमलबजावणीनंतर याबाबतचा मार्ग मोकळा झाला आहे, परंतु Satara आणि औंध गॅजेटच्या अंमलबजावणीनंतरच याची पूर्ण खात्री होईल. मराठा आरक्षणाचा इतिहास पाहता यापूर्वी 2018 मध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आले होते, परंतु 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द केले होते, कारण सर्वोच्च न्यायालयाने 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा आणि पुरेशा पुराव्याअभावी हा निर्णय घेतला होता. सध्याचे 10% SEBC आरक्षण सध्या न्यायालयात टिकून आहे, परंतु जर मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळाले तर ओबीसी समाजाकडून याला विरोध होण्याची शक्यता आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी यापूर्वीच मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास तीव्र विरोध दर्शवला आहे. तसेच जरांगे यांच्या मागण्यांनुसार कुणबी नोंदींची पडताळणी आणि सगळे सोयरे धोरणांची अंमलबजावणी यशस्वी झाली तर हे आरक्षण कायदेशीर दृष्ट्या टिकण्याची शक्यता आहे. मात्र यासाठी सरकारला ठोस पुरावे आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय नेत्यांनीही आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. सर्वप्रथम राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. Hyderabad Gazette लागू करण्याचा निर्णय हा ऐतिहासिक आहे आणि उर्वरित मागण्यांवर लवकरच तोडगा काढला जाईल. मग छत्रपती शिवेंद्रराजे भोसले म्हणाले, सातारा गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी मी स्वतः जबाबदारी घेतो, मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. मग देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. सध्याचे 10% आरक्षण न्यायालयात टिकले आहे आणि पुढील मागण्यांवरही आम्ही सकारात्मक आहोत. Maratha Aarakshan आंदोलनाने एक मोठा विजय मिळवला आहे आणि Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने आपली ताकद दाखवून दिली आहे. Hyderabad Gazette च्या अंमलबजावणीमुळे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि सातारा गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी सरकारला 1 महिन्याची मुदत देण्यात आली आहे. मात्र Maratha कुणबी एकच असल्याचा GR आणि सगळे सोयरे धोरणांबाबतचा अंतिम निर्णय अद्याप बाकी आहे.
मराठा समाजाला सध्या 10% SEBC आरक्षण मिळाले आहे, परंतु OBC कोट्यातून आरक्षण मिळण्यासाठी अजून कायदेशीर लढाई लढावी लागू शकते. OBC समाजाच्या संभाव्य विरोधामुळे आणि न्यायालयीन आव्हानांमुळे मराठा आरक्षणाचा भविष्यातील मार्ग खडतर आहे. तरीही जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज एकजुटीने लढत राहील यात काही शंका नाही. आता सरकार आणि मराठा समाज यांच्यातील पुढील चर्चा आणि कायदेशीर प्रक्रिया याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मराठा समाजाच्या या लढ्याने इतिहासात एक नवे पान लिहिले आहे. आझाद मैदानात गुलाल उधळत मराठा बांधवांनी विजय उत्सव साजरा केला, पण हा लढा अजून पूर्ण झालेला नाही. मराठा समाजाला पूर्ण न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील. तुम्हाला काय वाटते, मराठा आरक्षणाचा हा प्रश्न यशस्वीपणे सुटेल की पुन्हा न्यायालयात अडकेल? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.